नमस्कार.
आज आपण आलेलो आहोत अ, महाबीज पीक संदर्भ या कार्यक्रमांतर्गत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या अंतर्गत कृषी संशोधन केंद्र भात कृषी संशोधन केंद्र साकोली येथे आणि आपल्यासोबत आहेत अ, कृषी संशोधन केंद्र साकोलीचे वैद्य साहेब. आज आपण अ, कृषी संशोधन केंद्र साकोलीने संशोधित केलेली, डॉक्टर श्यामकोर साहेबांनी संशोधित केलेली PDKV साधना ही भाताचं वाण आहे किंवा variety आहे, या व्हेरायटीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्याला माहिती देणार आहेत अ, संशोधन केंद्राचे वैद्य साहेब. वैद्य साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
तुमच्या केंद्राची PDKV साधना ही variety शेतकऱ्यांकडे पसंत केल्या जात आहे, तर शेतकरी मित्रांना, शेतकरी वर्गाला आपण हे सांगू सांगू शकता की व्हेरायटीची विशेषता काय आहे आणि ही कशा प्रकारची variety आहे,
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कृषी संशोधन केंद्र या केंद्राने संशोधित केलेली, डॉक्टर चामकोर सर यांनी संशोधित केलेली PDKV साधना ही variety कमी कालावधीची लवकर येणारे वाण म्हणून आपलं संशोधित केलेली आहे. एकशे अठरा ते एकशे वीस दिवसामध्ये येणारे हे वाण असून एकशे एकशे वीस दिवसात आपलं हे वाण तयार होणारे असून ती न लोळणारी, कमी कमी उंच वाढणारी आणि करपा या रोगास सर्वसाधारण करपा आणि खोडाकिडका खोडकिडा या रोगास साधारण प्रतिकारक म्हणून ती variety उदयास आलेली आहे. या या व्हेरायटीच्यातलं आणखी पुन्हा असं वैशिष्ट्य म्हणजे एक हजार दहा एम टी व्ही एक हजार दहा या वाणास पूरक अशी म्हणून variety उदयास आलेली आहे आणि म्हणून या केंद्राकडे शेतकरी ती ती जात घेण्याकरता येत असतात.
काय उत्पन्न आहे व्हेरायटीचं,
या व्हेरायटीचं PDKV साधना या व्हेरायटीचं उत्पन्न पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल प्रति हेक्टर असं उत्पादन देत आहे.
म्हणजे वीस ते बावीस क्विंटल प्रति एकर असं म्हणता येईल.
म्हणजे म्हणजे एकरी वीस ते बावीस क्विंटल प्रति एकर.
किती वर्षापासून शेतकरी तुमच्याकडून हे वाण घेऊन चाललेले आहेत?
ही ही नवीन संशोधित वाण I R चौसष्ट आणि एम टी व्ही एक हजार दहा या वाणापासून तयार केली आहे आणि जवळपास एम टी व्ही या वाणासारखंच पूरक असं म्हणजे दिसणारे वाण जवळपास आमच्याकडे या केंद्राकडे दोन ते तीन वर्ष शेतकरी विकत घेण्याकरता येऊन राहिले.
म्हणजे शेतकरी गावावरून दहा किलोमीटर पंधरा किलोमीटरवरून तुमच्याकडे येतात आणि इथून घेऊन जातात, म्हणजे ते शेतकऱ्यांना हे वाण आवडलं असं आपल्याला म्हणता येईल.
हो हो, बिलकुल बिलकुल, निश्चितच,
अच्छा, म्हणजे याचं उत्पन्न पण चांगलं आहे, त्याच्यामुळे भविष्यामध्ये शेतकऱ्यांना हे वाण अं, वरदान ठरू शकते असं म्हणण्यास काही हरकत नाही.
बिलकुल बिलकुल. न लोळणारा आणि खोडकिडा या रोगास आपला साधारण प्रतिकारक असल्यामुळे या वाणास आपला त्यांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे.
धन्यवाद वैद्य साहेब.
Okay sir, thank you.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.